सव्वा वाटी प्रमाणामध्ये सत्यनारायणचा प्रसाद मौसूद शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साहित्य बघूया. आपण इथे एक मोठा कप आणि पाऊण कप इतका बारीक रवा घेतला आहे. तुम्ही हेच प्रमाण वाटीने घेऊ शकता. बारीक केलेले 3 ते 4 काजू घेतले, 3 ते 4 बदाम घेतले बारीक केलेले, तुळशीचे पानं घेतले, एक वाटी पाणी घेतलं आहे, एक वाटी साजूक तूप घेतलं आणि 1.5 वाटी गाईचं दूध घेतलं आहे. आपण आता सर्व साहित्य बघितलं. तुम्हाला मी साखरीचं मेजरमेंट नंतर दाखवणार आहे. गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये साजूक तूप 2 मोठे चमचे टाकून घ्यायचे आहे. रवा टाकायचा. कढई आपली छान गरम झाली आहे. संपूर्ण रवा टाकून घ्यायचा आणि छान तुपावर भाजून घ्यायचा आहे. मी इथे मध्यम गॅस ठेवला आहे आणि छान लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. श्रावणामध्ये प्रत्येकाच्या घरी सत्यनारायणची पूजा होते. 1.25 किलो प्रमाणामध्ये किंवा 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये हा शिरा केला जातो. जास्त लोक असतील तर 1 किलो किंवा 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये शिरा केला जातो. आपला रवा छान फुलायला लागला आहे. अजून त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हा रवा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आमच्याकडं गावी ब्राह्मण यायचे घरी आणि ते स्वतः हा शिरा बनवायचे, खूप छान व्हायचा. रवा भाजेपर्यंत आपण जे दूध घेतलं होतं ते एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं तेही टाकून घ्यायचं. तुम्ही ह्याऐवजी पूर्ण दुधातही शिरा बनवू शकता. मी इथे थोडं पाणी वापरलं आहे. छान गरम करून घ्यायचं आहे. उकळी आली आहे छान दुधाला. त्यानंतर रवाही चेक करूया. रवा आपल्याला अजून भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी मला इथे 10 ते 12 मिनटं लागले आहे. रवा बघू शकता खूप छान लालसर दिसत आहे, मस्त भाजला गेला आहे. जितका रवा छान भाजाल तितका प्रसाद छान लागतो आणि 2 दिवस 3 दिवसही टिकतो. रवा आपला छान भाजून झाला आहे. त्यामध्ये गरम केलेलं थोडं थोडं करून दूध ओतायचं. अंगावर उडू शकतं, जरा सांभाळून त्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी इथे थोडं दूध टाकलं आणि हलवून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता दूध टाकल्यानंतर रवा किती फुलायला लागला आहे. मोकळा व्हायला लागला. थोडं मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये अजून दूध टाकणार आहे.
मी आता सर्व दूध यामध्ये ओतून घेणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. छान हलवून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गिठोळ्या होत नाही. रवा आपला छान भाजला आहे, त्यामुळे गिठोळ्या होण्याची अजिबात टेन्शन नाही. दूध टाकल्यानंतर रवा आपला बघू शकता छान फुलला आहे. झाकण ठेवायचं 1-2 मिनिटासाठी, वाफ काढून घ्यायची आणि 2 मिनिटांनंतर चेक करूया. छान वाफून झाला आहे, रवा एकदम मोकळा मोकळा झाला. तुम्हाला मी आधी साखर दाखवली नव्हती. 1 कप इतका साखर टाकून घ्यायची आणि 0.75 कप इतकी अजून साखर टाकायची. जितका रवा घेतला होता तितकीच साखर आपण यामध्ये टाकणार आहोत. साखर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. साखर टाकल्यानंतरही बघू शकता रव्याचा दाना दाना किती छान मोकळा दिसत आहे. साखर त्यामध्ये छान मिक्स झाली आहे. झाकण ठेवायचं, 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया. बघू शकता प्रसादाचा शिरा किती छान तयार झाला आहे. बघता क्षणी प्रसादाला देवालाही आवडेल इतका सुंदर दिसत आहे. 0.75 टीस्पून इलायची टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. आपण जे काजू आणि बदाम बारीक केलेले होते ते तुपामध्ये तळून घेतले आणि त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. श्रावणातील सत्यनारायणाच्या प्रसादासाठी शिरा अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. मस्त शिरा तयार झाला आहे. तुम्हाला जर 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये शिरा बनवायचा असेल तर 1.25 किलो रवा घ्यायचा, 1.25 किलो साखर घ्यायची, 2.5 लिटर दूध घ्यायचं, तूपही आपल्याला त्याच मापामध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा नक्की तयार करून बघा. तुळशीचे पानं टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. प्रसाद म्हटलं की तुळशीचे पानं आलेच. तुळशीच्या पानामुळे प्रसादाला आणखी एक छान चव येते. असा मस्त मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.